तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण, तेव्हा संतांचा महिमा कळवील. आणि पूर्वी त्या चित्रपटात सुद्धा तो महिमा दाखवला जायचा, नाही का? मग चित्रपटाचा शोध जो लावला तो दादासाहेब फाळके यांचं नाव आम्ही घेतो. पण ज्ञानोबाराय त्या ठिकाणी फार मोठी गोड ओवी ज्ञानेश्वरीत लिहिला. स्वमायेचे आडवस्त्र लावणी एकला खेळवी सूत्र, बाहेरी नटी छाया चित्र 84 लक्ष. ज्ञानोबाराय सांगतात. हो, पुन्हा सांगतो तुम्हाला, हे फॅन आहे ना, फॅन नाही इथं, नाही फॅन जाऊ द्या, नाही का? आणि पण तुमच्या घरात फॅन आहे की नाही? नाही का? तो फॅन सुद्धा ज्ञानेश्वरीत सांगितलं. अपाटा समीरणा अपेतेपणे शहाणा करी जैसी विंदणा निर्मोनिया. ही ज्ञानेश्वरी आहे. पुन्हा सांगू, गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? एक जण तिथं बसलं आणि त्यानं ते सफरचंद खाली पडलं, शोध लावला. त्याचं नाव आहे न्यूटन, नाही का? न्यूटनच्या अगोदर ज्ञानोबा लिहितात, का फळलिया तरुची शाखा सहज भूमीशी उतरे देखा, तैसे जीव मात्र असे का खालावती. ज्ञानेश्वरीत विज्ञान सुद्धा सांगितलंय. पुन्हा सांगतो, लय उदाहरण आहेत पण आपली वेळ संपत आली, इकडे लक्ष द्या. वेळ संपत आली असं म्हटलं की बऱ्याच लोकांच्या जीवात जीव येतो. आणि परिस्थिती अशी आहे, <laughs> अशीच आहे परिस्थिती. पुन्हा सांगतो तुम्हाला, घड्याळ आहे की नाही घड्याळ? घड्याळ सुद्धा ज्ञानोबारायांनी सांगितली, जातस्य ध्रुव मृत्युर्ध्रुव जन्म मृतस्य तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि उपजेते नाशे नाशिले ते पुनरपि दिशे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. काय ज्ञानोबारायाची भाषा आहे का? पुन्हा सांगतो तुम्हाला, आता हे महाराष्ट्र शासन बोंबलू लागलं, शेततळे करा, पाणी अडवा, पाणी जिरवा, बांध करा, मारामाऱ्या करा. आपला हे सांगू लागले. अरे हे काय सांगाल? शेततळे करा, रमाई आवास योजना, भीमाई आवास योजना, या योजना शासनाने सांगितल्या. या योजना माझ्या ज्ञानोबराने तेव्हा सांगितल्या. नगरेची रचावी, हो, रमाई राजीव गांधी आवास योजना, रमाई आवास योजना, भीमाई आवास योजना, नाही का? जलाशय निर्मावी, शेततळे करा, महावने लावावी, झाडं लावा, नानाविधे, नाही का? हे सगळं ज्ञानोबरायांनी केलं. अमृत अनुभव सगळं केलं आणि मग ज्ञानेश्वरी सारखा अलौकिक ग्रंथ निर्माण केला आणि निवृत्ती दादांपुढे ठेवला आणि दादांना सांगितलं, दादा आशीर्वाद द्या. आता विश्वात्मके देवे येणे वागिरने तोषावे तोषवणी मज द्यावे पसायदान जे खळांची व्यंकटी सांडो. ज्ञानोबरायाला सांगितलं निवृत्तीनाथांनी, नाही का? कारण गुरुचा महिमा लय मोठा सांगितला. ज्ञानेश्वरीचा 12वा अध्याय बघा तुम्ही. गुरुच्या कृपेनं काय होऊ शकतं? फक्त वव्या सांगून जातो. किती अडचणीतून व्यक्ती सुटू शकतो. जय जय व शुद्धे उदारी प्रसिद्धे अनवर्त आनंदे वर्षिते विषय व्याळे मिठी दिदल्या अनुठी ताठी ते तुझी गुरुकृपा दृष्टी निर्विशोहे तरी कौनाते तापू पोळी कैसे निवशो कुजाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पुरी ऐशी तू योग सुखाचे सोहळे सेवका तुझे स्नेहाळे सोहम सिद्धीचे लळे पाळीशी तू आधार शक्तीची अंकी वाढविशी कौतुकी हृदयाकाश पलंकी परियदेशी निजे प्रत्येक ज्योतीची ववाळणी करशी मनपवनाची खळणी आत्मसुखाची बाळलेली देवविषी सतरावेच्या स्तन्य देशी जीवन काळात सांगितले. एका अनुहाताचा हल्लरू गाशे याचे दोन प्रकार आहे, अनुहात नाद आणि आहत नाद आणि अनाहत नाद असे त्याचे दोन प्रकार आहे. आम्हाला फक्त एकच माहिती आहे, नाद. हॉटेल भाग्यश्री यावं फक्त तेवढं माहित आहे. ज्ञानोबारायांनी वेगळं सांगितलंय, अनुहाताचा हल्लरू गाशे, नाही का? समाधी भोवते निजविशी बुजावणी म्हणून साधका तू माऊली पिके सारस्वत तुझी ह्या पाऊली या कारणे मी सावली न संडी तुझी आहो सद्गुरूचे कृपादृष्टी तुझे कारुण्य दयाती अधिष्टी तो सकळ विद्येच्या सृष्टी धात्रा होय. श्री गुरुची कृपा संपादन करणं महत्वाचं आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथांसमोर ज्ञानेश्वरी ठेवली. हे सगळं केलंय मी. हे म्हणले हे सगळं मोठ्या मोठ्या लोकांसाठी झालंय, योग्यासाठी, ज्ञानासाठी, सर्वांसाठी झालं. सामान्यासाठी काय केलं ज्ञानोबाराया? सामान्यासाठी काही करावं लागेल ना. मग सामान्यासाठी काही करण्यासाठी ज्ञानोबारायांनी अभंग लिहिण्यासाठी हातात लेखणी घेतली. मग पाया मजबूत असावा, तो पाया मजबूत असण्यासाठी तो पहिला अभंग लिहिला. अभंगाचं पहिलं चरण.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
हो, इथं ज्ञानोबारायांनी भक्ताची भूमिका मांडलेली आहे. हो, भक्ती सर्वांसाठी खुली आहे, पण ज्ञानोबारायांनी सर्व मार्ग पाहिले. योगा अभ्यासात ज्ञानोबारायांनी निपुण होते. ज्ञानराज माझी हरे, पण ज्ञानोबारायांनी योगाही पाहिला करून. पण ज्ञानोबारायांनी विचार केला की सगळ्यात सोपं पुरुषार्थ सिद्धी चौथी घेवोनी आपुले हाती निघाला भक्तिपंथी जगा देतो. बस भक्तिपंथ बहु सोपा. म्हणजे बाकीचे सगळे अवघड ज्ञानोबारायांनी पाहिले. मग हे लोकांना सांगून उपयोग नाही, त्याच्यापेक्षा देवाकडे पाठवलेलं बरं आहे. मग आपला अनुभव लोकांना सांगायचा नाही का? कारण हे बाकीचं जे आहे योग एवढं सोपं, योग याग विधी येणे सिद्धी किंवा योगाची वाटा जे निघाले गा सुबटा तया दुःखाची वाटा भागाला. संतांनी त्याचा निषेध केला. शरीर शोषण प्राण निरोधन म्हणून हे गुण बीज सोडीने करिता धर्म हे उभावी पाशे सोडून करिव वनवा. हा ब्रह्मानंद नेमे सरले परिमुमुक्षु दंग. भगवते रामकृष्ण वासुदेव.
आता म्हणाले एवढा अवघड आहे तर कराल किती झालं असेल. शरीर शोषण प्राण निरोधन मनुज हटे योग गुदपीडन कुंडलिनी करिमणदल भंग ऊर्ध्व वायूचा श्वेत तोडून करिव भंग ब्रह्मरंध्री मिसळले परी मुमुक्षुदंग ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा. भक्तीचा मार्ग सोपा भेदभाव तोडून घेतला प्रेमाचा गुरुळा शुद्ध नाम श्री हरीचे निजमुखी लागला चाळा हरीश मरणाचे निबळे अंकित केले कळी काळा एका जनार्दनी अखंड सुख सोहळा ओम नमो भगवते रामकृष्ण. सोपं सांगितलं संतांनी. म्हणून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा. मग कैसा राज्यभार चाले नाही का? माझे जीवेची आवडी पंढरपुरा नाही गुढी. मग ज्ञानोबाने विचार केला नाही का, खट नट यावे दौंडी पिटी व्हावे चोखा मेळा, मग सगळा सोपा मार्ग. मग ज्ञानोबरायाला जी अनुभूती आली पांडुरंगाच्या मंदिरामध्ये, मग ज्ञानोबाराय गेले आणि पाहिलं त्या ठिकाणी. आणि ज्ञानोबरायाला पाहायचा दृष्टिकोन वेगळा आहे भगवंताकडे नाही का. तो हरे श्री हरी पाहिला डोळे भरी. ज्ञानोबरायाने ते चिंतन केलं की जगालाही सोपं पडेल. तो अरे श्री हरी पाहिला डोळे भरी. आणि त्या परमात्म्याकडे पाहिलं थोडं शांत झाले ज्ञानोबाराय. काही सुचत नव्हतं. आणि मग त्या बुद्धिरूपी स्त्रीला सांगू लागले, योगी या दुर्लभ तो म्या
देखला
आता 10 वाजले, आता कुठपर्यंत करू बाबा सांगा मला. 10:30च्या असो नाही, उगा पहिला दिवस तुम्हाला बोल उद्या धाकी पेटायला नको, पण नको बाबा तुला लांब होतं ते नाही का. काय करावं आता, तरी खूप आनंद वाटला मला. मग काही सुचू राहिलं नाही महाराज मग, पण मग मी बरोबर बोल राहिलो म्हणजे एवढं बी जास्त होईल नाही मला. आणि विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
नाही का? ज्ञानोबा आहे त्या ठिकाणी एक परमात्म्याचं त्याचं स्वरूपच अलौकिक आहे. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्न किळ फाकती. हो, असं त्या परमात्म्याला त्या ठिकाणी पाहिलं तर बुद्धीला ज्ञानोबा त्या ठिकाणी सांगतात नाही का, रूप पाहता लोचनी, लोचन म्हणजे डोळे नाही का, आणि सुख झाले ओसाजनी. परमात्म्याला पाहिल्यावर सुख होणं साहजिक आहे ना महाराज, कारण तो सर्व नाही का सर्व सुखाचा गाभा त्या ठिकाणी तो आहे. पांडुरंग परमात्मा. आणि त्याला पाहिलं आणि त्याचं रूपच असं आहे ना, पाहिली या वेद लावी बैसे जीवी तटस्थ लक्षण भगवंत सांगितलं सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवणिया तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभ तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुकोबाराय सुद्धा सांगतात ते माझं सर्व सुख आहे. आणि असं सर्व सुख ज्ञानोबाराय सांगतात मी पाहिलं, त्याच्यामुळे रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
सुख झाले
आणि त्या बुद्धिरूपी सखीला सांगतात ज्ञानोबा आहे सगळं स्थिर होईल महाराज, पण ती बुद्धी नावाची सखी लवकर स्थिर होत नाही. अनेक बुद्धीचे तरंग क्षणोक्षणा पालटे रंग धरू जाता संग तो तो होय बाधक. पण एकदा का स्थिर झाली की मग त्या ठिकाणी आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया. आणि परमात्म्याचं स्वरूप असतंय ना, त्याला पाहिल्यावर चांगल्या चांगल्याला वेध लागले, चांगल्या चांगले वेडे झाले महाराज, चांगले चांगले. त्याचं रूपच असं आहे नाही का. श्रीमद भागवतातलं मी जास्त शहाणपणा सांगणार नाही, कारण आता महाराज इथं 7 दिवस आहे सांगायला भागवत, पण त्याच्या रूपाची जादू सांगतो तुम्हाला. भगवंताने किती बायका केल्या श्रीमद भागवतामध्ये? 16,108 नाही का. त्याचे बरेच कारण श्रीमद भागवतामध्ये आलेले आहे नाही का. एवढ्या बायका का केल्या? पण एक कारण असं आलेलं आहे, ते सगळे ऋषी होते अगोदरच्या काळातले. एक कारण असं, ते सगळे सीता स्वरूप होत्या 16,108 रुचा वगैरे वगैरे अनेक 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 कारण त्या ठिकाणी. प्रभुदत्त ब्रह्मचारी एक वृंदावनला फार मोठे महात्मा, त्यांचे माझ्याकडे बाबा 108 खंड मी आणलेले आहेत त्यांचे नाही का. आता वाचणं होत नाही, तो भाग वेगळा आहे. आणि त्याच्यामध्ये इतकं सुंदर चिंतन त्यांनी त्या ठिकाणी मांडलं, म्हणजे एका एका विषयावर त्यांनी असं अलौकिक चिंतन त्याच्यावर मांडलं. प्रभुदत्त ब्रह्मचारी नाव लिहून घ्या, म्हणजे कामं येईल तुम्हाला. आणि ते 108 खंड आहे, जरूर घेऊन या, उपयोगाचे आहेत. विठाला विठाला.
आणि तुम्हाला नाही भेटलं तर माझ्याकडून घेऊन जा वाचायला, वाचल्यावर आणून देजा. आणि फार सुंदर त्यांनी चिंतन मांडलं की ते त्रेतायुगामध्ये देवाचा रूपात काय ताकद आहे. त्रेतायुगामध्ये ज्ञानोबा आहे काय नाही का, अनेकाला भुरळ पडले त्याच्या रूपाने, अनेकाला त्याने रसखानसारखा मुसलमान भुलला त्याच्या रूपावर की एकदा पाहिलं की पुन्हा दुसरं काही नाही का. मला सांगा, ज्यानं विश्व इतकं सुंदर बनवलं तो किती सुंदर असेल. नाम है तेरा पालनहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी प्रतिमा इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा. तो कसा असेल?
जरी की पगडी बांधे सुंदर कोमला, जरी की पगडी बांधे सुंदर कोमला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा.
जरी की पगडी बांधे
जरी की पगडी बांधे सुंदर कोमला, लागे बिहारी, कितना सुंदर लागे बिहारी.
कितना सुंदर जरी की पगडी बांधे सुंदर आंखों वाला, कितना सुंदर लागे बिहारी, कितना लागे प्यारा. हे जर दृश्य पाहायचं असेल ना महाराज, वृंदावनला जा, प्रेमानंद महाराजांकडे जरूर जा. काय महाराज, ही एक अलौकिकता आहे नाही का, त्याच्यासारखं या जगात कोणीच नाही. एकदा का त्याच्यावर प्रेम झालं ना की जगातले सगळे विषय त्या ठिकाणी फिके वाटू लागतात बरं नाही का. ते ज्ञानोबाराय सांगतात, त्या रूपाला मी पाहिलं. त्रेतायुगातली गोष्ट आहे की मुली भेटत नव्हत्या तेव्हा. देवाच्या रूपाची जादू सांगतो तुम्हाला काय. देवाने 16,108 बायका का केल्या, भुरळ पडली ऋषी मुनींना आणि त्या युगात मुली भेटत नव्हत्या, जसं आता झालं. आता बाबा मुली भेटत नाही बाबा बाबा काय सांगू लोक. आता माझ्याकडे व्यसन मुक्ती केंद्र आहे, तुम्हाला माहिती की नाही मला माहित नाही, पण माझ्याकडे महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येतात दारू सोडायला. दारूला जगात औषध नाही कुठं, मनाशिवाय आणि अध्यात्माशिवाय. पण तो माझा प्रयत्न आहे. का काय झालं मला सांगा बरं, आटपायचं असलं मी थोडा आदेशीर माणूस आहे. आणि मुलीच नाही भेटू लागल्या महाराज. इथं बसल्या तरुणांना सांगतो, मला मुलगी भेटायची असेल ना, स्वतः स्ट्रगल करा, मेहनत करा आणि स्वतःचं नाव चमकवा, तुमचं सगळं चांगलं होईल तिकडे त्या ठिकाणी. आता लई अवघड झाली परिस्थिती. एवढे माझ्याकडे बाबा आता 30-35 पेशंट आहे. आता या दिवसात कमी असतात थोडे, पण 30-35 आपलेच सगळे माळी, कोळी, तेली, तांबोळी, सुतार, कुंभार, लोहार, वंजारा, बंजारा, न्हावी, नाही का, मारवाडी, ब्राह्मण, सगळे आपले आठाप, मुस्लिम नाही फक्त आमच्याकडून, हे सगळे आपलेच आहेत नाही का. एवढी कठीण कंडिशन निर्माण झालेली आहे, मुलीच भेटू लागल्या नाही, एवढं कठीण. एक दिवस तर आमच्याकडे एका मुलाकडे 80 एकर जमीन आहे बाबा, 80 एकर जमीन, एका 80 एकराचा धनी <laughs> पोरगी देईना कोणी, इतकी बेकार परिस्थिती झाली. आणि ते मला म्हणलं एक दिवस, माऊली कसं बी करा मुलगी पहा. चांगला निबर नवरदेव झाला 42 वर्षाचा. आणि ते मला म्हणला एक दिवस, माऊली तुम्ही मला मुलगी पहा म्हणे, मी 10 एकर जमीन देतो. आणि मग त्याचा माझा संवाद झाला. मी त्या दिवशी दिवसभर एकटाच हसो. आता एकटाच माणूस हसणं <laughs> म्हणजे गोळ्या संपल्याचं लक्षण नाही. एकटाच माणूस हसणं म्हणजे गोळ्या संपल्याचं लक्षण नाही. एकटाच हसो. माझ्या एका मित्राने मला विचारलं, माऊली तुम्हाला हसायला काय झालं? मी म्हटलं आता काय सांगू तुला, मी खोटं सांगणार नाही, मी तुम्हाला, मी 90% खरं बोलतो. आणि एवढं बारीक कीर्तन नाही ऐकायचं नाही का, म्हणजे तुम्हाला किती बारकावे कळतात कीर्तनातले याच्यावरून कळतात. लोक कधी कधी झाल्यावर हसतात घरी गेल्यावर, हे असं असं म्हणे म्हणून नाही का हसतात लोक, पण झालं असं इथलं बारीक कीर्तन कळलं पाहिजे मला, तर त्या श्रोत्यामध्ये मजा आहे नाही का. माझा एक मित्र आहे आणि त्याच्या घरी गेलो मी एक दिवस, बारीक कीर्तन कळायला पाहिजे. त्याच्या घरी गेलो. आता आमच्या सुदामानं कृष्ण परमात्मा सौंदर्य, मित्राची पत्नी म्हणजे आईसारखी असते, आपल्या बहिणीसारखी अक्का असतो. मी गेलो आणि ते वहिनी नेमकं ते फरची अशी पुसली होती, ती फरची ओलीच होती. मी डायरेक्ट गेलो, ओल्या फरचीवर पाय दिला. त्या वहिनी, माऊली पुढे नका येऊ, ओली आहे फरची. पण बायाला सगळं सहन होतं मला, पण फरच्या ओलीवर पाय देऊन लय चिडतात त्या. बघा त्यांना बरोबर हसू आलं आणि त्या बऱ्याच जण त्याच मालिकेत कामं करतात. आणि ते माऊली पुढे येऊ नका. आणि ते राग आला त्याला, थोडं सायको सारखं तिने मला पोचा फेकून मारला. पोचा फेकून मग सांगते म्हणले तुम्हाला, मोठ्या प्रयत्नानं मी ते सगळी फरची पुसली, ते फिनाईल वगैरे टाकून तुम्ही पुसलं तर पाय देऊन पोचा फेकून मारले. म्हणलं बापा काय खराब बाई बापा ही, कमाले म्हणलं याची. आणि तेच म्हणतो मी तुम्हाला. मग मी त्याला बाहेर जाऊन फोन केला महाराज, मी त्याला म्हटलं तुझे ते वहिनीला चिडला तो, म्हणलं बाबा मायावर, आणि ते मला पोचा फेकून मारला. म्हणलं थांब म्हणे, 10 मिनिटं थांब, फक्त जातो म्हणे घरी. मग 10 मिनिटांनंतर मी त्याला फोन केला, म्हणलं तू घरी गेला का नाही? म्हणले फक्त फरशी वाळू दे मग जातो म्हणले. म्हणजे तुम्हाला कीर्तन चांगलं कळत. विठ्ठल विठ्ठल. तसा इथलं बारीक ऐकलं ना मला असा श्रोता पाहिजे. मग.